तिथे बीडमध्ये OBC नेते Laxman Hakeंच्या गाडीवर दगडफेक झाली. बीडच्या georai मध्ये Shivaji Maharaj चौकात OBC नेते Laxman Hake आणि आमदार Vijaysingh Pandit यांचे कार्यकर्ते आमने सामने आले होते. या चौकात Jarange यांच्या समर्थनार्थ पोस्टर लावण्यात आलं होतं. यावरून हा वाद झाला. दरम्यान या ठिकाणी सध्या तणावपूर्ण परिस्थिती पाहायला मिळते. दरम्यान या राड्यानंतर धुळे सोलापूर राष्ट्रीय महामार्गावर अज्ञातानं टायर पेटवले. दरम्यान Laxman Hakeंनी आमदार Vijaysingh Panditांवर केलेल्या आरोपांवर त्यांनी प्रत्युत्तर दिले. पाहूया.
Vijay Pandit नावाचा अक्कल शून्य आमदार, तू एकदा माझ्या समोर debate ला बस, social justice या प्रश्नावर debate ला बस. पिढ्यानपिढ्या तुम्ही आमदारकी भोगताय आणि आमच्या पिढ्याने तुम्हाला आम्ही मतदान दिलं आणि तुम्ही आम्हाला श्वान म्हणताय, भटकं कुत्रा म्हणताय. अरे पंडित होळकरांची अवलाद आहे, समोर न लढणारी अवलाद आहे. मगाशी बोलता बोलता हा काय म्हणतो आमदार की आम्ही क्षत्रिय आहोत. अरे क्षत्रिय असल्यानंतर तुम्हाला OBC मधून कसं आरक्षण मिळेल राजा? विजय पंडित जरा नॉलेज वाढव. अरे विधानसभेमध्ये लायब्ररी आहे, पैशातनं सत्ता आणि सत्तेतनं पैसा, हजारो कोटीची माया तुम्ही गोळा करता. कुठून रे? तुमची अफीमची शेती आहे, गांजाची शेती आहे. हे बंड आहे. फुले शाहू आंबेडकरांच्या maharashtraतलं हे बंड आहे.
मराठा बांधव जे काही आहेत mumbai ला येणार आहेत आणि त्याच्यात कसं काय ह्याच्यामध्ये हे रोखता येईल, ह्याच्यात कशी आडकाठी घालता येईल, काहीतरी ह्याच्यामध्ये कुदांड कसं आपल्याला काढता येईल आणि हे कसं त्याच्यामध्ये अजून चिघळल वातावरण, हे षडयंत्र ह्याचं आहे. कुणी काही करू नका. आणि फोनवर मी सगळ्यांना सांगतोय काही करू नका. आणि मी जर का सांगितलं असतं तर तो बीड जिल्ह्याच्या हद्दीत सुद्धा येऊ शकला नसता आणि तिथून असा मोकळा गेला नसता, तो हा गेला नसता, जाऊ शकला नसता. पण माझं ते काम नाहीये. मी म्हणलं आपल्याला की एका संविधानिक पदावर आहे, मी या गोष्टीचं समर्थन करत नाही.